नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये प्रेक्षकांना जबरदस्त असा थरार आणि सस्पेन्स पाहायला मिळणार आहे, कारण आता हळूहळू सगळ्या गोष्टी उघड होण्याच्या मार्गावर येताना दिसत आहेत. पुढील भागाची सुरुवात होते थेट एका गोडाऊनमधून. गोडाऊनच्या बाहेर उभा असलेला नागराज आपल्या माणसाला ठाम शब्दांत सांगत असतो की या गोडाऊनमध्ये कोणत्याही परिस्थितीत कोणीही आत जायचं नाही, माझ्या परवानगीशिवाय एक पाऊलही नाही. नागराज हे बोलत असतानाच अचानक काहीतरी वाजण्याचा आवाज येतो. त्या आवाजामुळे नागराज क्षणभर थांबतो. त्याच्या चेहऱ्यावर संशय आणि राग दोन्ही भाव दिसू लागतात. तो आपल्या माणसाकडे संशयाने पाहतो, पण तो आवाज नेमका कशाचा आहे हे त्याला कळत नाही. याच गोडाऊनपासून थोड्याच अंतरावर सुमन लपून बसलेली असते. नागराज आणि त्याच्या माणसाचं सगळं बोलणं सुमन लांबून ऐकत असते. मात्र नागराजला अजिबात कल्पना नसते की सुमन तिथे आहे आणि सगळं ऐकत आहे. सुमनच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. इकडे सुभेदारांच्या घरी हॉलमध्ये सगळेजण एकत्र बसून गप्पा मारत असतात. घरात हसणं, बोलणं, गडबड सुरू असते. पण या सगळ्यात सायलीचं मन अजिबात लागत नाही. ती सतत अस्वस्थ दिसत असते. तिचं लक्ष कुठेच लागत नाही. सायली वारंवार सुमनला फोन करत असते, पण फोन लागत नाही. प्रत्येक वेळी फोन कट होतो किंवा नेटवर्क लागत नाही. त्यामुळे सायली आणखीनच टेन्शनमध्ये येते. तिच्या चेहऱ्यावरची घालमेल स्पष्ट दिसत असते. तेवढ्यात अचानक सुमनचा फोन सायलीला येतो. सायली लगेच फोन उचलते. सुमन काहीतरी महत्त्वाचं सांगणार आहे हे सायलीला तिच्या आवाजावरूनच कळून जातं. सायली कोणालाही काही न सांगता हॉलमधून शांतपणे घराबाहेर येते. घराच्या बाहेर येऊन सायली सुमनशी बोलू लागते. सुमन तिला घाईघाईने गोडाऊनबद्दल आणि नागराजबद्दल संकेत देते. सायलीच्या चेहऱ्यावर धक्का, भीती आणि चिंता एकाच वेळी दिसू लागते. फोन ठेवताच सायली लगेच तिथून निघून जाते. सायली अचानक हॉलमध्ये दिसत नाही हे अर्जुनच्या लक्षात येतं. अर्जुन तिला फोन लावतो, पण सायलीचा फोन लागत नाही. पुन्हा पुन्हा प्रयत्न करूनही फोन बंदच येतो. अर्जुनच्या मनात काळजी वाढू लागते. तेवढ्यात तिथे चैतन्य येतो आणि अर्जुनला म्हणतो, अरे सगळेजण आत बसले, तू इथे बाहेर काय करत आहेस? यावर अर्जुन काळजीच्या आवाजात म्हणतो, सायलीचा फोन लागत नाहीये आणि ती कुठेही दिसत नाहीये. हे बोलताना अर्जुनच्या चेहऱ्यावर स्पष्ट भीती दिसत असते. त्याच्या मनात हजारो विचार येतात. सायली नेमकी कुठे गेली आहे? ती सुरक्षित आहे का? आणि याच प्रश्नांवर आजचा भाग संपतो. सायली खरंच सुमनपर्यंत पोहोचेल का? नागराजच्या गोडाऊनमधलं रहस्य काय आहे? आणि अर्जुनची भीती खरी ठरणार का? हे सगळं जाणून घेण्यासाठी ठरलं तर मग जे पुढील भाग पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.